पुरुषांना अभिवादन करतो आणि आपल्या फुलंब्री मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सॉरी
दोन सत्कार वाटल्यास या ठिकाणी घेऊया आपण. दोन दोन ग्रुपला या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे.
आदरणीय माजी उपमहापौर वेळोवेळी मार्गदर्शन असतं असे आमचे यांचा सत्कार करण्यासाठी.
या कार्यक्रमानिमित्त सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि वाघ साहेबांनी, नारे साहेबांनी सांगितलं की आमच्या कॉलनीच्या या समस्या आहे. नवीन वसाहत उभी राहिली की समस्या असतातच. रोड असेल, पाणी असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, या सगळ्या समस्या असतात. परंतु काकांनी सांगितल्याप्रमाणे ताई निवडून आल्या आणि निवडून आल्यानंतर आपण त्यांचा सत्कार ठेवला आणि सत्कारामध्येच आपल्या मागण्या सुद्धा ठेवल्या.
आपण ज्या दिवशी निवडून दिलं त्या दिवशीच त्यावर जबाबदारी आलेली आहे आपल्या समस्या सोडवण्याची. त्याच्यामुळं या एरियाच्या काही ज्या समस्या असतील त्या त्या सोडवण्याचा प्रयत्न तर ताई करणारच आहे, परंतु आपले सुद्धा काही ज्या गोष्टी आहेत हे छोट्या छोट्या गोष्टी आता आपल्याला जाणीव त्याची होत नाही, परंतु जशी जशी वसाहत वाढत जाते, अजून लोक राहायला येतात, त्या त्यावेळेस गरजा वाढत जातात.
बंधूंचा म्हणजे आभार व्यक्त करते, कारण सगळ्यांनी आमच्या लाडक्या बहिणींना जागा दिली, खुर्च्या दिल्या, आमच्या लाडक्या बहिणींचा सन्मान तुम्ही केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आणि बहिणीला केल्याने कधीच कमी पडत नसतं. बहिणीचा मान राखायचा, बहिणीला द्यायचं, बहिणीला दिल्याने वाढत असतं. आणि तसं तुम्ही देण्यात एक नंबरच आहे. देण्यात मध्ये तुम्ही कमी पडलात नाही. भरभरून बहिणीची दिवाळी आपण सगळ्यांनी भरभरून साजरी केली, त्याबद्दल माझ्या सर्वच वाघासारख्या लाडक्या बंधूंचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि यावेळेस आमच्या बहिणी पण काही कमी नव्हत्या, यावेळेस आमच्या बहिणींनी पण चांगला प्रचार केला. त्या कधी फारशा प्रचारात पडत नाहीत, पण यावेळेस त्यासुद्धा घरामध्ये थांबल्या नाहीत. यावेळेस त्यांनी सुद्धा चांगला प्रचार आमच्या महिला भगिनींनी पण केला, त्यांचे सुद्धा खूप खूप मनापासून आभार मानते. मंजूर झालेली होती, त्या कामांचा अजूनही उद्घाटन चालू आहे. म्हणजे नाना असताना सुद्धा आपला सतत हा कार्यक्रम चालायचा उद्घाटनाचा, आणि किती उद्घाटन केली, किती नारळ फोडले तरी तेवढेच निवेदन परत यायचे. आणि आता सुद्धा एवढे कामं चालू असताना, विकास चालू असताना अजूनही आज पण बरेच निवेदन आपल्या इथले आलेले आहेत. देणाऱ्यालाच मागत असतात. आपल्या सगळ्यांचा आदरणीय नानांच्यावर पण विश्वास होता आणि आपण माझ्यावर पण विश्वास दाखवला आणि विश्वासाने मागणी केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेच आभार मानते. आणि निश्चितचपणाने ही कामं आपली टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार आहेत. मला वाटतं ड्रेनेज लाईनचं काम तर बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. आता काय राहिले ते आपले रस्त्याचे कामं राहिलेत आणि याचं नळाचे पाईपलाईन, मंदिराचं सभामंडप.
सगळीच कामं आपले निश्चितचपणाने पूर्ण होतील. फक्त
बुद्धविहाराचं एक आणि मंदिराचं एक थोडं छोटं.
आ पूर्णच्या पूर्णच आपल्या मागण्या निश्चितचपणाने पूर्ण होतील.
आम्ही तुमच्या शब्द तुमच्या आधारावर इकडे शब्द देतो, तुमच्या आधारावर.
प्रत्येकासाठी
<laughs> आणि जेव्हा आम्ही लोकांच्या दारात जातो.
तुमचा शब्द आम्ही खाली नाही पडू देणार. पाईपलाईनचं पण काम होईल. आणि इथे बऱ्याच ठिकाणी लाईटचे पण पोल आधेमध्ये दिसतात, काही घराला लागून दिसतात, घराच्या जवळ दिसतात, तारा लोंबलेल्या आहेत. एम एस सी बीचे सुद्धा आम्ही तिथे एक पत्र देऊन, कारण ही कामं तारा खूपच खाली आलेले आहेत.
आज फुलंब्री मतदारसंघाचे आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण यांचा या ठिकाणी नागरिक सत्कार व ड्रेनेज लाईनचे या ठिकाणी त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. हे जे बजरंगनगर भाग आहे हे नवीन वसाहत आहे. नवीन वसाहत असताना आदरणीय ताईंनी आत्ताच एक आठ ते दहा दिवसापूर्वी माननीय आयुक्त साहेबांशी भेट घेऊन या दहा वार्डाचा विकासासाठी त्यांनी प्रत्येक वार्डातून आमच्या नगरसेवकाकडून कामं घेतले आणि कुठले कुठले एमर्जन्सीचे कामं आहेत ते आम्हाला सांगा म्हणे. आणि आम्ही बजरंगनगर या भागामध्ये अतिमहत्त्वाचं जे काम होतं ते ड्रेनेज लाईनचं अंतर्गत चिन्ह ड्रेनेज लाईन टाकायची हे अत्यावश्यक काम होतं. तसंच आदरणीय ताईने सत्कारच्या वेळेस सांगितलं की अजून तुम्हाला काही कामं करायचे असतील तर मी तुम्हाला ते आश्वासन देते आणि ते करते. या ठिकाणी प्रामुख्याने एक सभागृह करायचं आहे, हे बौद्धविहाराचं काम आहे, अंतर्गत जे आहे समजा ड्रेनेज लाईनचे काम आहेत, रोडचे काम आहेत, मंदिरचं सभागृह आहे आमचं, ते सुद्धा या ठिकाणी आदरणीय ताईने या ठिकाणी आश्वासन दिलं आणि निश्चितच ताई आम्हाला ते लवकरात लवकर उपलब्ध करून देतील आणि मी त्यांचा धन्यवाद मानतो हे सर्व कामाबद्दल, त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल.
अ, सर, ड्रेनेज लाईनचं काम हे किती कोटी म्हणजे किती लाखाचं आहे आणि त्याचे वर्क ऑर्डर झाली आणि ते काम केव्हा पासून सुरुवात होईल?
हा याची आता हे जवळपास हे पूर्ण शहराचंच काम आहे. मला असं वाटतं जवळपास सहाशे कोटी रुपयाचे पूर्ण काम आहे ते शहराच्या अंतर्गतमध्ये समजा. आणि याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. माझं आत्ताच एक नायडू म्हणून एक जे ठेकेदार आहे त्याच्याशी बोलणं झालं, ते उद्यापासून काम या ठिकाणी तो सुरुवात करणार आहे.
अ, पाण्याचा प्रश्न फार अ, गांभीर्याने ल- इथं उपस्थित झाला आहे. तर पाण्याच्या प्रश्नासंदर्भात काय महापालिका आयुक्त जी श्रीकांत साहेबांशी काही चर्चा वगैरे झाली का आणि त्यांनी काही पर्यायी व्यवस्था केली का?
पाण्याच्या संदर्भामध्ये माझ्या आत्ताच चर्चा झालेली होती. जे पाण्याचे जे आहेत डिपार्टमेंटचे, त्यांचं म्हणणं आहे की जे काही जवळपास बावीस जलकुंभ जे आहेत ते पहिले आम्ही ते बावीस जलकुंभ ते पहिला तयार करणार आहेत. काही शहराचा भाग तो पूर्ण झाल्याच्या नंतर जे चिकलठाणा जो जो जलकुंभ आहे तो बावीसच्या नंतर आम्ही तो घेणार आहेत. आणि साधारणतः आता आम्हाला पालकमंत्री साहेबांनाही भेटलो होतो, पालकमंत्री साहेबांना सांगितलं होतं, त्यानंतर अतुलजी साहेब साहेबांनाही सांगितलं होतं की जवळपास अंदाजे एक जूनपर्यंत पाणी भेटन असं आश्वासन आहे.
अ,
इथं लाईटचा पण प्रश्न आहे. त्यांना आश्वासन दिलं आहे, किती दिवसात पाठपुरावा?
ह्या ठिकाणी लाईटचे जे आहेत जवळपास एकशे पंचवीस लाईट आम्ही या भागामध्ये बसवलेले आहेत. काही लाईट बसवणे बाकी आहेत आणि त्याचं केबल माझं कालच बनसोडे नानाशी बोलणं झालेलं आहे. या भागात जो केबल आहेत, केबल टाकायचे काही डी पी आहेत, त्याचे काही ते गँग येणार आहेत, ते दोन तीन दिवसामध्ये त्याचं या ठिकाणी ते लाईट चालू होतील.
तुम्ही आता भाषणामध्ये उल्लेख केला आहे का नानांनी पण या वार्डाचा म्हणजे या भागाचा विकास केला. काय काय कामं कर नानाच्या नि- विकास निधीतून झाले?
आदरणीय नानाने आम्हाला या ठिकाणी ड्रेनेज लाईन दिली सर्वप्रथम, त्याच्यानंतर दोन कोटीचे कॉन्क्रीट रोडसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत नानाने. आणि अजूनही काही आमचे काम पेंटिंग आहेत, म्हणजे वर्क ऑर्डर झालेले आहेत एक पन्नास लाखाचं काम, ते सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी होईल असं आमचं बोलणं झालेलं आहे आदरणीय नानाचे पी एच.
या निमित्ताने तुम्ही या भागातील रहिवाशांना काय आव्हान करणार?
या ठिकाणी मी नागरिकांना आमच्याकडून जे काही सुविधा होईल, थोडा वेळ होईल, थोडासा टाईम होईल, आपण थोडं या ठिकाणी आम्हालाही कामात सहकार्य करावं. जसं आदरणीय बापूने सांगितलं की जे रोडामध्ये येत असताना जे वटे हे ते असेल ते कोणी येऊन देऊ नका, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही आणि आम्हालाही त्रास होणार नाही. हेच मी सर्व नागरिकांना या ठिकाणी सांगतो आणि त्यांनी आम्हाला मदत करावी.
चालेल. आपलं नाव सर?
सुनील नाडे, मंडळ सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी.
चालेल.
आज फुलंब्री मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार, सॉरी आमदार आदरणीय अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते या संपूर्ण बजरंगनगर भागातील परिसराचं ड्रेनेज लाईनचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे.
आमदार आमदार
तसेच ताईचा सर्व कॉलनीच्या वतीने नागरी सत्कारही करण्यात आला. या ठिकाणी प्रामुख्याने बजरंगनगरच्या वतीने आम्ही काही मागण्या ताईंना केल्या आहेत. यापूर्वी आपल्या राज्यपाल जे सध्या आहेत आपले राजस्थानचे बागडे नाना यांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आम्हाला त्यांनी दिला होता.
राजस्थान
त्या दोन कोटी रुपयाच्या निधीतून कॉन्क्रीटचे रस्ते, ड्रेनेज लाईनचे काम झाले आहे. तर मी एक कॉलनीतला नागरिक म्हणून आज ताईंना आम्ही काही नवीन मागण्या केल्या आहेत, ज्या की या भागात अजून काही कॉन्क्रीटचे रस्ते, मेन रस्ते बाकी आहेत, लाईटचा पोल नाहीत, त्याचाही विषय आम्ही ताईंना या ठिकाणी मांडला आहे. या ठिकाणी मंदिराचा सभामंडपाचा विषय आहे, तोही ताईंना आम्ही या ठिकाणी मांडला आहे. आणि ताईंनी आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या काळात लवकरात लवकर हे तुमचे सर्व विषय मार्गी लावू आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की ताई आम्हाला जे शब्द दिला त्या शब्दाला पाळणाऱ्या आहेत, अशी आम्हाला त्यांची
एक राजकीय प्रश्न असा होता का तुम्ही आता तुमच्या भाषणामध्ये सांगितलं का हा अ, वार्ड आणि हा भाग कायम भाजपच्या पाठीमागे राहिलेला आहे आणि एक गठ्ठा मतदान ताईला झालेलं आहे, तर तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही, नक्कीच आहे की कारण की या भागात काही नसताना या भागात सर्व चिखल होता. चिखल असताना फार दुर्दैवी दशा होती की लोकांना येता जाताना फार त्रास व्हायचा. भाजपचा बालेकिल्ला किंवा भाजप भाजपचा हा वार्ड म्हणण्याचा उद्देश असा आहे की या सुरुवातच या ठिकाणी बागडे नानांनी केली. नानांनी केल्यामुळं आमचं जे सर्व मत आहे की जे लोकांची जनभावना आहे की नाडेसाहेबाच्या माध्यमातून आणि नानाच्या माध्यमातून आम्ही सर्वच या मतदारसंघ या हा वार्ड पूर्ण आम्ही भाजपच्या पाठी पा पाठीशी आहोत. आणि नाना असतानाही आम्ही नानाला लीड या भागातून दिली होती आणि आता ताई असतानाही आम्ही ताईंना या भागातून लीड दिली आहे. त्याच्यामुळं हा आम्ही भाजपचा बालेकिल्ला समजतो आमच्या वार्डाला.
चालेल. आज अ, ताईच्या हस्ते विकास कामाचं उद्घाटन झालं आहे, काही आश्वासन पण दिलं आहे आणि तुम्ही काही निवेदन पण दिलं आहे, तर या भागातील अ, रहिवाशांना तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
नाही, या निमित्तानं मी या भागातील रहिवाशाला विनंती करतो की आपल्याला खऱ्या अर्थानं या अनेक पक्षाचे अनेक लोक या ठिकाणी येऊन गेले, यांनी खोटी आश्वासनं देऊन फक्त भूलतापा दिल्या, आम्ही हे करू ते करू, एक रुपयाही एक दमडीही कोणत्या पक्षानं किंवा कोणत्याही कार्यकर्त्याने या ठिकाणी दिली नाही. केवळ केवळ आणि आजपर्यंत या ठिकाणी बी जे पी सारख्या मोठ्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी नानाच्या माध्यमातून असेल, नाडेसाहेबाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी आता ताईच्या माध्यमातून असेल, विकास होईल. आणि आपण ताईच्या मागे खंबीरपणे जर उभं राहिलं तर ताई नक्कीच आपल्याला या ठिकाणी कॉलनीचा विकास करतील. त्यामुळं मी नागरिकांना आवाहन करतो की आपण येणाऱ्या काळात ताईच्या माटे पाठीमागं भक्कमपणे उभा राहा आणि ताईंना साथ द्या आणि आपण ताई ताईकून आपण सर्व आपण कॉलनीतील विषय मार्गी लावून घेऊ.
चालेल, ओके, धन्यवाद. आपलं नाव?
मी ज्ञानेश्वर वाघ, बजरंगनगर.